तर मंडळी, पाऊस भरपूर पडत होता आणि आमच्या तोंडाला चव सुटलेली, काहीतरी असं गरमागरम आणि कुरकुरीत असावं म्हणून एक कांदा भजीची आज बेत केला मी. आणि इथे कांदा भजीसाठी मी कांदे पाच सहा कांदे कापून घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यात आता मीठ टाकून घेते. आता हेच मीठ, ह्याच्यानंतर मला मीठ टाकायचं नाही आहे कांद्यामध्ये. आणि हे मस्तपैकी मळून घेऊया आपण, म्हणजे त्याच्यातलं पाणी सुटेल असं. तर मी पहिलं प्लेटमध्ये घेतलेलं, आता मी ह्या वाटग्यामध्ये घेतलं आहे. तर वाटवं बोलतात याला, तर त्याच्यामध्ये घेतलं आहे. थोडासा हिंग टाकला पाव चमचा एवढा, आणि आलं लसूण आणि हिरवी मिरची ठेचून टाकलेली आहे. त्याने खूप चव छान येते कांदा भजीना. तर मला कळलं कोकणात कांदा भजी का चव एवढी लागतात, टेस्टी का असतात, म्हणून मी मला माहिती पडलं, म्हणून मी कांदा कांदा हे आपले लसूण आणि हिरवी मिरची आणि आलं ठेचून टाकलेलं आहे. आणि त्याच्यासोबत थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे मी, पाव चमचा एवढी. आता हे मस्त मळून झालेलं आहे. तर आपण आता बेसन टाकून घेऊया. कांदा भजीचा वास आला की असं वाटते कधी खाऊ असं वाटते. तर इथे मी बेसन टाकून घेतलेलं आहे. जेवढी गरज असेल तेवढंच बेसन टाकायचं आहे. इथे मी पाणी कुठेही वापरलेलं नाही आहे, जे कांद्याला पाणी सुटलं आहे तेच मी वापरून घेतलेलं आहे इथे. आणि काश्मीरी मिरची पावडर अर्धा अर्धा चमचा एवढं टाकून घेतलेलं आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, अदरवाईज नाही टाकलं तरी चालेल. तर हे मळून बघा, मस्त असं तयार झालेलं आहे मिश्रण आपलं, पहा. आणि आता इथे मी तेल ठेवलेलं आहे तापत कढईमध्ये. तेल मी जास्त घेतलं नाही, थोडंसंच घेतलेलं, कारण मग ते राहून जातं कधी कधी म्हणून. तर इथे मी भजी कांदा भजी फ्राय करायला घेतलेली आहेत. अशी छोटी छोटी आणि पटापट टाकता येतील असंच मी मिश्रण तयार केलेलं आहे. तर खूप छान अशी कांदा भजी झालेली, गावची आठवण आली, म्हणजेच कोकणातली. कोकणात अशीच भजी मिळतात. तर मंद आचेवर मस्त एका बाजूने खरपूस झालेली आहेत. फुल खूप तेल न टाकल्यामुळे भजी अशी खेळत नाही आहेत, म्हणजे तरत नाही आहेत वरती, कारण मी थोडंसं टाकलेलं तेल आणि थोड्याशा तेलामध्ये बनवून घेतलेले आहेत. आणि मंद आचेवर बराच वेळ ठेवली, त्याच्यामुळे खूप कुरकुरीत झाली आतून, खायला एकदम छान लागली चहाबरोबर. तर मंडळी बघा, आपली भजी कांदा भजी तयार आहेत, छान अशी.
तर आपण दुसरा बॅच पण तळून घेऊ असाच. तर मंडळी, तुम्हाला माझी कांदा भजीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि Subscribe करा आणि शेअर करा. आणि कांदा भजी तयार आहेत, खायला पण या. आणि जाता जाता एक बेल आयकन पण दाबा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मी असेच काहीतरी घरच्या घर घरी बनवलेल्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोचतील म्हणून. आणि आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.